पंचायत समिती सदस्य, आणि त्याचप्रमाणे सौ सुवर्णाताई, त्याचप्रमाणे गौरीताई भोसले यांच्या या ठिकाणी सुवर्णाताई कदम, करवंदी पवार यांच्या हस्ते होत आहे.
आई साहेब भोसले मॅडम यांचा सत्कार आपल्या माजी नगराध्यक्ष संगीता जाधव यांना करावं, यांनी करत आहेत आणि करावं अशी विनंती आहे. नेहमी आपण पाहुण्यांचा आदर सत्कार करणं हे आपल्या संस्कृतीचा भाग आहे.
झाले ती निधी पण आम्हाला भरपूर आम्हाला मंजूर करून साहेबांनी दिले. कमीत कमी नाही नाही म्हणलं तर आमच्या समाजात आहे का नाही एक 2 कोटीच्या वर आहे ना काम आहे ना मंजूर साहेबांनी केले ती. फक्त ती काम करा, फक्त फक्त विश्वजित कदम साहेबांनीच करावं. आणि त्याचप्रमाणे आता आम्ही गेल्या 5 वर्षाला नगरपंचायत आम्ही लढवली, त्यावेळी पण आम्हाला आहे नाही नगराध्यक्ष पदावर आम्हाला आहे ना संधी दिली साहेबांनी. त्याबद्दल मी तुमच्या कदम कुटुंबियांचं भरपूर आपलं शतश आभार आहे. त्यात काही अडचण नाही. आता येणाऱ्या 20 तारखेला आमच्या नंदीवाल्या समाजाच्या 100% मतदान आम्ही अगदी करून घेऊ, ह्यात काही अडचण येणार नाही. त्याबद्दल तुम्ही काय बिनधास्त राहा, काही काळजी करू नका. तसेच आमच्या नंदीवाल्या समाजाच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचे व्यासपीठावर सर्वांचे मी आपलं आभारी.
प्रथमतः आपले सर्वांचे आराध्य दैवत आणि सर्वांचे लाडके, सर्वांच्या हृदयातले आपल्या साहेबांना वंदन करते. आणि कडेगावमध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते आपले बाळासाहेब महाविकास आघाडीतर्फे उभे आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर या प्रचारानिमित्त उपस्थित आपल्याला भेटण्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वप्नाली वहिनी, त्यांच्या आईसाहेब, तसेच आमच्या जाऊबाई सुवर्णाताई, जिल्हा परिषद सदस्या सुनंदाताई आणि इथं उपस्थित असलेल्या माजी नगराध्यक्षा ताई आणि सर्व माझ्या माता भगिनी, बंधुवर्ग आणि ज्येष्ठ मंडळी. आम्ही इथं बरेचदा येऊन गेलोय, होय की नाही? साहेबांच्या प्रचारानिमित्त आणि मागच्या वर्षी पण, मागच्या पंचवार्षिकला मी आणि स्वप्नाली वहिनी येऊन गेलो. पण हा झालेला आपल्या इथला कायापालट बघून असं वाटलं आपण वेगळ्या ठिकाणी आलोय का काय. एवढा निधी मगाशी आपल्या भाऊंनी सांगितलं, इथं आपल्या समाजासाठी आणि समाजाच्या विकासासाठी इथं आणलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे साहेबांचं काम काय होतं आणि साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून आज बाळासाहेब चालले हे आपल्याला माहिती आहे ना, आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत.
बोलायचं तर खूप काही आहे, पण पुढेही आपल्यासारख्या माता भगिनी वाट बघत थांबल्या, यासाठी मी फक्त एक दोन विषयांवर बोलतीये. लाडकी बहीण योजना, आपल्यातल्या बऱ्याच लाडक्या बहिणींनी त्याचा लाभ घेतला असेल, हो ना? घेतलाय का? हो की नाही? ही योजना आणली, हे सरकार येऊन किती वर्ष झालं, तर त्यांना आत्ताच का ह्या बहिणींची आठवण झाली? होय की नाही? हा मोठा प्रश्न आहे ना. याच्या अगोदर लाडकी बहीण काय करते हा विचार ह्या सरकारला पडला नव्हता. याचं कारण आपल्याला माहितीये का? मागचं जे इलेक्शन झालं त्यात आलेलं अपयश आणि येऊ घातलेलं आताच, यात अपयश येणार तर येणारच आहे हे त्यांना माहिती होतं. यासाठी त्यांनी लाडकी बहीण हाताशी धरली आहे आणि लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले, हो ना? मग माझ्या बहिणींना तेलाचा डबा आज किती रुपयाला बसतो माहितीये ना? 1300चा 2400 रुपये झाला. लसूण फोडणीला घालायचा का नाही हा विचार आज आपल्याला करायला लागतो. 150-200 रुपये किलो असणारा लसूण आज 500-600 रुपये किलो दर झालेला आहे. म्हणजे हळद असू दे, रवा असू दे, मैदा असू दे, इतर ज्या लागणाऱ्या आपल्याला जीवनाला आवश्यक असणाऱ्या रोजच्या गोष्टींचे दर एवढे वाढलेले असतील, महागाई एवढी वाढली असतील, तर माझ्या माता भगिनींनी संसार कसा करायचा हा मोठा प्रश्न आपल्या पुढे उभा आहे. गॅसचे दर बघितलेत आपण, गॅसचे दर वाढले, पेट्रोलचे दर वाढलेले, सगळ्यांचे दर वाढलेले. ज्या वेळेला आपली सत्ता होती त्यावेळेला ह्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यायला लागत नव्हतं. आणि ह्यासाठी आपल्या पाठीशी ठामपणे आता आपलं सरकार उभं राहणार आहे. ह्या गोष्टीला आपल्याला तोंड द्यायला लागणार आहे. आपण टीव्हीवरती जाहिरात बघतो, होय की नाही? भाजपची जाहिरात येते, जर आम्हाला मत दिलं नाही, एक दोघी बोलतात, आपण जर भाजपला मत दिलं नाही तर आपले 1500 रुपये जातील, हो ना? आपलं महिलांचं कसं असतं, माझ्या संसाराला 1500 रुपये आले ना, तेवढे कुठेतरी मी त्याचा वापर करू शकते, माझ्या संसाराला ते होतील, हा विचार एका महिलेचा असतो. पण घाबरून आपण जायचं नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्या ह्या माता भगिनींचा विचार साहेबांनी केलेला आहे, त्या पाठोपाठ आपले बाळासाहेब करतायत. आणि आज आपल्या ह्या महाविकास आघाडीनं माझ्या महिलांसाठी जी पंचसूत्री आणलेली आहे विकासाची, ती आज आपल्याला मी वाचून दाखवते. आणि ही पुरवणी प्रत्येकाच्या घराघरात पोचलेली आहे. आपण सर्व सुशिक्षित आहात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्या ह्या महाविकास आघाडीनं आपल्यासाठी महालक्ष्मी योजनेअंतर्गत आपल्याला महिन्याला 3000 रुपये आणि प्रवास भाडं फ्री केलेलं आहे, मोफत केलेलं आहे.
आपली सगळ्यांची इच्छा आहे, कुठले देवदेव करायचे असले तर करून घ्या, फ्री आहे, पण आपली सत्ता आली तर महत्वाचा प्रश्न. म्हणून आपण आपली सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करायचे. दुसरी, कृषी समृद्धीसाठी त्यांनी शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्ज माफ केलेलं आहे आणि हमी भाव देण्यासाठी ते वचनबद्ध आहे. आणि आज आपल्याला माहिती आहे, आपल्यातले जे उद्योगधंदे होते ते सगळे गेले कुठं? गुजरातला गेले. आज आपण बघतोय कित्येक आपल्यातली मुलं शिकून बेरोजगार झालेली आहे. कित्येक गावातली मुलं 30-35 वर्ष वय झाली तरी त्यांची लग्न झालेली नाही. हा मोठा प्रश्न आपल्या पुढे उभा राहिलेला आहे. ह्यासाठी आपल्या सरकारनं आज आपल्या बेरोजगारांचा विचार करून युवकांना शब्द दिलेला आहे, बेरोजगार तरुणांना दर महिन्याला 4,000पर्यंत भत्ता आणि 4-5 वर्षात 12.5 लाख रोजगार उपलब्ध करून देणार आहे. त्याबरोबर आपल्या कुटुंबाचा, आपल्या आरोग्याचा विचार करून 5 लाखापर्यंतचा आपल्या कुटुंबासाठी विमा आणि औषधं मोफत देणार आहे. तर असं हे महाविकास आघाडीचं सरकार आपल्यासाठी पंचसूत्री घेऊन आलेलं आहे. तर आपण ठरवायचंय, आपला नेता आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपला हा सांगलीचा वाघ आपल्या महिलांसाठी कुठेही कमी पडून देणार नाही आणि त्याचं संरक्षण करण्यासाठी आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आणि आपलं सर्वांनी आपण बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून येणाऱ्या 20 तारखेला आपलं चिन्ह काय आहे माहिती आहे आपल्याला? काय बाळाला? बघा, चिमुरड्यांना माहिती आहे, हो ना? आपल्याकडून आवाज यायला पाहिजे होता तेव्हा. तर आपलं चिन्ह हात आहे. माझी ही माता भगिनींना, माझ्या बंधुवर्गांना मी विनंती करते की ह्या माझ्या माता भगिनींना बूथवर आपण नेण्याची सोय करून त्यांच्याकडून मतदान करायचंय आणि आणून परत घरी सोडायची पण व्यवस्था करायची आहे. हे आणि गेल्यानंतर, बूथवर गेल्यानंतर ज्यावेळेला ते मशीन येतं त्यावेळेला पहिल्या नंबरला बाळासाहेबांचं नाव आहे, त्याच्या पुढचं बटन आपण दाबून बाळासाहेबांना उच्चांकी मतांना निवडून द्यायचं आणि तुमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी ठेवायचा, एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार. आज इथे उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, बंधुवर्ग आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे सगळे इतक्या छान ओळीनी बसलेली सगळे चिमुकले मुलं आणि मुली.
सर्वप्रथम मी साहेबांच्या स्मृतीस अभिवादन करून आपल्याशी आज संवाद साधायची आज दुसरी संधी मिळाली मला आणि आज दुसऱ्यांदा मी इथे आले आणि दरवेळी आपण आमचं इतकं प्रेमाने स्वागत करता हे बघून मला खूपच आनंद होतो. आज मला आताच कळलं की इथली ही जी सगळी घरं आहेत ती आपल्या साहेबांनीच सर्वांसाठी बांधून दिलेली आहेत आणि त्याचबरोबर आज आपल्या समाजामध्ये आज दादांना कुठे गेले इतकी मोठी संधी देऊन <clears throat> आपल्या समाजाला बाळासाहेबांनी न्याय दिलाय हे म्हणलं तरी बरोबरच ठरेल. तितकंच नाही तर आज मला वाटतं एक दोन दिवसापूर्वीच बाळासाहेब सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत आणि आपल्या सर्वांशी संवाद साधलेला आहे बाळासाहेबांनी. आणि आज जेव्हा दादा बोलत होते तेव्हा बोलताना सुद्धा दादांच्या अगदी मनापासून बोलत होते, डोळ्यातनं जसं काही अश्रू येत होते. आणि हे जेव्हा आम्ही बघतो तेव्हा म्हणजे जी जाण आहे, जे आपण मनापासून जे बोलता ते सुद्धा आम्हाला जाणवतं आणि ती जाणीव जी आहे तीच आम्हाला नेहमी इथे आपल्याकडे ओढून आणते. बाळासाहेबांना आपल्याविषयी प्रेम आहेच आणि नेहमी आपल्याला पाठिंबा बाळासाहेबांनी साहेबांनी आतापर्यंत पाठिंबा दिलेलाच आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा आपल्या मागे आमचा सर्वांचा पाठिंबा असेलच हे मी इथे सांगू इच्छिते. साहेबांचं आणि बाळासाहेबांचं काय कार्य आहे हे आपण सर्वांनाच माहिती आहे आणि मी बोलायच्या अगोदरच आपल्यातल्या काही लोकांनी इथे येऊन मला सांगितलं की काय कामं केली आहेत बाळासाहेबांनी, त्यामुळे मला इथे काही सांगायची गरजच नाहीये. मला सर्वांच्या हातात इथे ही निवेदन जे आहे ते दिसतच आहे, त्यामुळे आपण सर्वांनी ते वाचलेलंच असावं असं मी गृहीत धरते. आणि वहिनींनी जसं पंचसूत्री जी महाविकास आघाडीने जाहीर केलेली आहे ती पण आपण परत एकदा ह्या पुरवणीतली नीट वाचावी आणि 20 तारखेला आपला नेहमीसारखाच पाठिंबा आणि आशीर्वाद हा बाळासाहेबांना आणि आम्हा कदम कुटुंबियांना दाखवून द्यावा एवढीच विनंती करते. साहेबांनी निर्णय घेतला आहे की ह्या कडेगाव तालुक्यात एक मोठंसं हॉस्पिटल आपल्या सर्वांसाठी लवकरच इथे त्याचं काम सुरू करणार आहेत आणि लवकरच इथे एक हॉस्पिटल उघडणार आहे. एवढं मला आपल्या समोर मांडायचं आहे आणि एवढंच मांडून मी माझे दोन शब्द संपवते.